Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
नाशिक मुंबई महामार्ग Thane या ठिकाणी मर्फी कंपनी बस स्टॉप समोर नाशिक रोडकडून मुंबईकडे जाणाऱ्या वाहनाचा आणि ट्रकचा अपघात झाला आहे.
वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यामुळे वाहन रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडावर आदळून रस्त्यावर पलटी झाले. तसेच या अपघातग्रस्त वाहनाच्या मागून येणारे वाहन हे अपघातग्रस्त ट्रकच्या मागील बाजूस धडकल्याने अपघात झाला होता. या घटनास्थळी शहर वाहतूक पोलीस कर्मचारी, नौपाडा पोलीस कर्मचारी, हायड्रा मशीनसह आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे वाहन तसेच पिकअप वाहनासह अग्निशमन दलाचे जवान रेस्क्यू वाहनासह आणि फायर वाहनासह उपस्थित झाले होते. या घटनेत कोणालाही दुखापत झाली नाही अशी प्राथमिक माहिती आहे. या रस्त्यावरील वाहतूक सुमारे एक तास रस्त्याच्या बाजूने संथ गतीने सुरू होती. N T V news Marathi, Thane.